नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहाच्या ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत पूर्णाजीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं काही दिवसापूर्वीच निधन झालं. त्यांच्या निधनानंतर त्यांची पूर्णाजीची भूमिका कोण साकारणार यावरती गेल्या काही दिवसात सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली होती. अभिनेत्री ज्योती चांदेकर यांच्या निधनानंतर मालिकेच्या निर्मात्यांनी सांगितलं होतं की सध्या तरी आम्ही कुठल्याही नवीन पूर्णा आजीच्या भूमिकेसाठी कुठल्याही अभिनेत्रीला कास्ट केलं नाही, पण जर मालिकेच्या कथानकाला गरज लागली तर आम्ही नक्कीच नवीन पूर्णा आजी घेऊ. अखेर मालिकेत पूर्णाजीच्या भूमिकेसाठी नव्या ज्येष्ठ अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. तर सुभेदारांच्या अन्नपूर्णा निवासमध्ये पुन्हा एकदा पूर्णाजी आनंद घेऊन येणार आहे. मालिकेच्या सेटवर नुकतंच नव्या पूर्णाजीचं आगमन झालं आहे. याची खास झलक स्टार प्रवाहाने सोशल मीडियावर शेअर केली आहे. यानुसारच आता ठरलं तर मग या मालिकेत पूर्णाजीच्या भूमिकेत नव्या अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. वाहिनीने अद्यापही त्यांचं नाव सांगितलं नाही, मात्र नेटकऱ्यांनी या अभिनेत्रीला ओळखलं आहे. नेटकऱ्यांच्या म्हणण्यानुसार ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून रोहिणी हट्टंगडी असल्याचं सांगितलं आहे. या संदर्भातील बऱ्याचशा कमेंट्स पाहायला मिळत आहेत. दरम्यान या मालिकेत नव्या पूर्णाजीची एंट्री झाल्यानंतर बरेचसे कलाकार भावूक झाले होते. यामध्ये प्राजक्ता कुलकर्णी असेल, अमित भानुशाली असतील, हे नव्या पूर्णाजीच्या पायाच पडले. आता स्टार प्रवाह वाहिनी अधिकृतरित्या या नव्या पूर्णाजीचं नाव कधी जाहीर करते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. सध्या या मालिकेत प्रियाच्या खऱ्या आईबाबांची सुभेदारांच्या घरात एंट्री झाल्याचा सिक्वेन्स पाहायला मिळतोय. आता पूर्णाजीच्या एंट्रीमुळे या मालिकेच्या कथानकात कोणते बदल होतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर नव्या पूर्णाजीबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.